आणि आता एक थरारक बातमी, एका सुपर डॅडची, ज्यानं प्राण धोक्यात घालून आपल्या दोन पोटच्या मुलांना मृत्यूच्या सापळ्यातून वाचवलं. आता ही दृश्य तुम्ही बघणार आहात, ती पाहिल्यानंतर तुमच्या काळजाचा ठोका चुकल्याशिवाय राहणार नाही. ही दृश्य आहेत सुमात्रा इंडोनेशिया इथली. ही दोन बालकं हळुवारपणे जात होती रस्त्याच्या दिशेनं. बापाला कळलं काहीतरी होतंय आणि काही कळायच्या आत एका चालकाचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि भरधाव वेगाने ही गाडी फुटपाथच्या दिशेनं घुसली आणि आवाज येताच हा बाप पटकन उभा राहिला, मागे वळून बघितलं, बघतो तर काय, डोळ्याचं पातं लवायच्या आत त्यानं आपल्या मुलांना छातीशी धरलं आणि या दोघांचेही प्राण वाचले. नाताळ सणापूर्वी घडलेली घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. एका पित्याच्या धाडसाची साक्षीदार असलेली क्लिप आता जगभर सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरले.